आम्ही अरेला कारेही म्हटलं नाही महिला असल्यामुळे, पण आम्ही तिला समजवायचा प्रयत्न केला की मुंबईत राहून मुंबईविषयी, मुंबईच्या अस्मितेविषयी, हे मुंबई म्हणजे पी ओ के का पाकव्याप्त काश्मीर आहे, मला भीती वाटते असं बोलणं चुकीचं आहे. इतर राज्यात जर तुम्ही हे बोलला असता जाऊन तर तुम्हाला एवढं त्याचे परिणाम भोगावे लागले असते. हरामखोर हा रोज वापरला जाणारा शब्द आहे. आम्ही त्याला शिबी वगैरे मानत नाही आपण, तुम्हाला माहिती असेल ही हरामखोरी चालणार नाही. आम्हालाही कुठे संयम ठेवायचा आणि कुठे तोडायचा एवढं बाळासाहेब ठाकरेंनी इतक्या वर्षात आम्हाला शिकवलेलं आहे.
ज्या प्रकारे एखाद्या वक्तव्याने महाराष्ट्राचा अवमान होतो किंवा मुंबई पोलिसाचा अवमान होतो, त्या वक्तव्याचं समर्थन करता येत नाही, पण सरकारच्या अशा कृतीचंही समर्थन करता येत नाही. सरकारच्या अशा कृतीमुळे उभ्या देशामध्ये महाराष्ट्राची बदनामी होते आहे. काल परवापर्यंत जे बांधकाम त्याच ठिकाणी होतं पण कारवाई केली जात नव्हती, अचानक कोणीतरी बोलल्यामुळे ते बांधकाम अवैध आहे म्हणून कारवाई केली जाते. मग मुंबईतल्या इतर अवैध बांधकामावर सरकार कारवाई का करत नाही? त्यामुळे केवळ बदल्याच्या भावनेनं केलेली कारवाई ही खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला शोभणारी नाही, राज्यकर्त्यांना शोभणारी नाही. महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे सरकार पुरस्कृत दहशत चालली आहे.
सरकारवरती जो टीका करेल तो तुरुंगात जाईल, ठीक आहे, पण जो तुमच्या आवडीचा असेल त्याच्यावरती हक्कभंग आणेल त्याला काय तुम्ही ईडी मागे लावणार? हे विकृती आहे आणि असं राजकारण आम्ही करत नाही. या राजकारणाला महाराष्ट्रामध्ये थारा नाही, अजिबात थारा आम्ही देऊ शकत नाही. मान मरातब किंवा नाही त्यांच्याबद्दल काही आदर असलेल्या संस्थांना आपल्या घरातल्या नोकरासारखा जर वापर करून राजकारण आपल्या दिशेने वळवण्याचा प्रयत्न केला जाणार असेल आणि आमच्यावरती आरोप होणार असतील तर मला असं वाटतं हे आम्ही सहन करू शकत नाही. कोणी उठावं आणि आम्हाला टपली मारून जायचं आणि आम्ही त्याचं सहन करायचं हे होणार नाही.
अर्णब गोस्वामी असतील किंवा कंगना रनावत असतील, यांच्या वक्तव्याशी आम्ही सहमत नाही. प्रत्येक गोष्टीला कायद्याच्या राज्यात कायद्याने उत्तर द्यायचं असतं. एखाद्याने चूक केली तर कायद्यामध्ये जे असेल त्यानुसार त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. जसं कोणी चुकीचं बोललं, डिफेमेशनची केस केली जाऊ शकते. पण अध्यक्ष महोदय, आमच्या विरुद्ध बोललं तर पोलिसाचा वापर करू. म्हणजे आज तर असं आहे की तुम्ही सोशल मीडियावर या सरकारच्या विरुद्ध एकही वाक्य लिहिलं तर तुम्हाला अटक झाल्याशिवाय राहत.
कोणाच्या घराची कौलं जरी उडवली एखाद्या नटीच्या तरी सुद्धा अन्याय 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 अत्याचार म्हणजे एक आंदोलन चालवतात समाज माध्यमावर, मीडियावर, ते आज कुठे आहेत? न्याय मागण्यासाठी एखादी नटीच हवी आहे का, अभिनेत्री हवी आहे का, सेलिब्रिटी हवी आहे का? त्या समाज राजकारणी, सोशल ॲक्टिव्हिस्ट ह्या अत्यंत अशा जाग्या होऊन लढायला तयार होतात, ते मला प्रत्यक्ष खून आणि बलात्कारासारख्या महिलांवरील प्रकरणामध्ये दिसत नाही. त्यांनी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवटीची मागणी केली होती एका नटीच्या प्रकरणात, त्यांनीच ही मागणी उत्तर प्रदेश संदर्भात केली पाहिजे.
आता कंगना रणावत यांनी जे ट्विट केले त्याला आमचं समर्थन नाही, ते चूक आहे, चूक आहे. पण अध्यक्ष महोदय, कायद्याचं राज्य आहे, कायद्याचं कायद्याचं राज्य आहे. कोणी तुमच्या विरुद्ध बोललं त्याच्यावर डिफेमेशन करा, जेलमध्ये टाका. तुमच्या मनातील तसं घर नाही तोडताय. कायद्याचं राज्य आहे, पाकिस्तान नाही आहे, तानाशाही नाही आहे इथे, लोकशाही आहे, लोकशाही, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. जो अधिकाराच्या पलीकडे गेला त्याला कायदा आहे, त्या कायद्याने त्याच्यावर कारवाई करा. आमच्या विरुद्ध बोललं की आम्ही त्याला केसमध्ये फसवू, हे नाही चालत, हे कायद्यात नाही आहे. आता तुम्ही तुम्ही एक मिनिट, आता आता माझं म्हणणं आहे का, आता हे बरोबर नाही आहे, आता बरोबर नाही आहे, आता बरोबर नाही आहे. तुम्ही केवळ याकरता घर तोडलं की तुमच्या विरुद्ध ट्विट्स केले आणि तुमच्या विरुद्ध बोलले. स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे.
अभिव्यक्ती वगैरे ग- सत्य बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही, हे सत्य आहे. आणि आम्ही तर उघड बोलतोय की हे गद्दार आहेत, त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं कुठे ह्याच्यात? आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे गद्दारांच्या बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता? कुणाल कामरा ने मुझे नहीं लगता कुछ गलत कहा है. गद्दारों को गद्दार करना ये किसी पर हमला करने की बात नहीं है. जो गद्दार है वो गद्दार है. वो छोड़ो, वो वो नहीं नहीं वो पूरा गाना आप सुन लो, चाहिए तो आपके पास होगा तो बजा कर दिखाओ. उसी गाने का जो अर्थ है वही तो है.
नाही, कुणाल कामरा जे सत्य आहे ती जनभावना बोललेला आहे आणि असं जर असेल तर तुम्ही सांगा की जो कोणी सत्य बोलेल, सत्यमेव जयते खोडून टाका आणि गद्दारमेव जयते लावा.
हा जो स्टँडअप कॉमेडियन आहे कुणाल कामरा, याचा जर आपण पूर्व इतिहास बघितला तर देशातल्या उच्चपदस्थ लोकांच्या संदर्भात मग ते प्रधानमंत्री असो की मुख्य न्यायाधीश असो किंवा वेगवेगळे न्यायाधीश असो किंवा न्यायव्यवस्था असो, यांच्या संदर्भात अत्यंत खालच्या दर्जाचं बोलणं, न्यायव्यवस्थेवर विश्वास राहणार नाही अशा प्रकारचं बोलणं याची कार्यपद्धती आहे.
कुणाल कामरा हा एक लेखक आहे, स्टँडअप कॉमेडियन आहे, वक्ता आहे, तो स्वतःचे शो करत असतो, राजकीय व्यंगात्मक टीका टिप्पण्या करत असतो. त्याने आमच्यावरही केलेले आहे. खाने की रिक्षा असं काहीतरी आहे ना, खाने की रिक्षा, चेहरे पे दाढी, ह्याच्यामध्ये कोणाला किंवा कोणाच्या लोकांना अस्वस्थ होऊन त्याचा स्टुडिओ फोडून धमक्या देण्याची काय गरज आहे? पन्नास साठ लोक जातात, हातामध्ये लाठ्याकाठ्या घेतात आणि खार परिसरातील ज्या हॉटेलमध्ये हा स्टुडिओ आहे त्या हॉटेल त्यांनी उद्ध्वस्त केलं. या महाराष्ट्राला एक कमजोर गृहमंत्री लाभल्याचं हे लक्षण आहे.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी यांना टार्गेट करत अतिशय खालच्या दर्जाची कॉमेडी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अशा प्रकारे सुपारी घेऊन जर कोणी काम करत असेल, मला आश्चर्य वाटतं की तुमचे माझे मतभेद असू शकतात, राजकीय मतभेदही असू शकतात, पण राज्यातल्या एखाद्या उच्चपदस्थ नेत्याबद्दल, ज्या नेत्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदरभाव आहे, अशा नेत्याबद्दल इतक्या खालच्या दर्जाला जाऊन कोणीतरी बोलतो आणि त्या ठिकाणी आमच्या समोरच्या बाकावरचे काही लोक हे तात्काळ त्याच्या समर्थनार्थ उभे राहतात. लगेच एकाचं ट्विट येतं, दुसऱ्याचा क्लिप येते, चौथ्याची क्लिप येते. हे काय कामराशी ठरवून चाललेलं आहे का कामराला तुम्ही सुपारी दिली आहे, असा प्रश्न विचारण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे.
स्वतःच्या दाढीविषयी म्हणजे सगळ्या दाढ्या माझ्याच आहेत, तो ज्या दाढीवाल्यावरती कोणी काय म्हणतंय ते माझ्यावरच बोललं जातंय असं त्यांच्या समर्थकांना वाटत असेल तर त्यांच्या समर्थकांनी दाढ्या सपासट करून टाकाव्यात. काय चाललंय या राज्यामध्ये? मुंबईच्या पोलीस आयुक्तांची बदली व्हायला पाहिजे, ट्रान्सफर व्हायला पाहिजे मुंबईच्या पोलीस आयुक्तांकडून. काय केलं त्यांनी?
हा संपूर्ण कट दीड तास दोन तास आधी सुचला होता. काय करत होते मुंबईचे पोलीस? ज्या हद्दीमध्ये, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेला आहे काल प्रकार, त्या पोलीस स्टेशनचे एसीपी, सिनियर पीआय ह्यांच्यावरती ताबडतोब गृहमंत्र्यांनी कारवाई केली पाहिजे.